अमरावतीत लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं होतं. दरम्यान कट्टर राजकीय वैरी असलेल्या आमदार रवी राणा यांच्याबद्दल भाजप आमदार प्रवीण पोटे यांनी तुफान फटकेबाजी केली. भाजप आमदार प्रवीण पोटे यांनी आपल्या भाषणात नाव न घेता थेट रवी राणा यांच्यावर हल्ला चढवला. पाहूया नेमकं काय म्हणाले प्रवीण पोटे.
बाजू मांडली, पण मी प्रामुख्याने सांगतो अभिजित भाऊ, तुम्ही जी तुमची बाजू मांडली ते खरोखर आहे, कारण आम्ही प्रत्येकाने प्रत्येकाला विश्वासात घेऊन त्याचा मान सन्मान देऊन जर आपण वागलो नाही तर हे युती टिकणार नाही. त्याचा मान सन्मान त्याला द्यावाच लागेल. तो आमदार पालकमंत्री असो का पालकमंत्री असो, प्रामुख्याने त्याचा मान सन्मान तुम्हाला राखावा. कारण मला जेव्हा मी मंत्री झालो तेव्हा मला देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मंत्री केलं होतं. मला तुम्ही पालकमंत्री जेव्हा म्हणता तेव्हा देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पालकमंत्री म्हटलं का, हा माझ्यावर प्रश्न तुमच्या तुम्हाला. अरे देवेंद्रजी फडणवीस साहेबांसोबत तर आम्ही सुद्धा आहे. आमचं रक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आमच्या मनात आहे, त्याप्रमाणे आम्ही काम करतोय. अरे अब की बार तर चौदा चार हजार पार, चार सौ पार आहेच. हा कोणाचा बाप सुद्धा, काँग्रेसचा बाप सुद्धा सांगू शकत नाही, हे प्रामुख्याने मी सांगतो.